निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंत या मालिकेत तुमचं स्वागत. मार्च एप्रिल महिन्याचे दिवस चालू होतात आणि थंडी पळून उकाडा वाढायला सुरुवात होते. पहाटेच्या हलक्या गारव्यात सूर्योदयापूर्वी लांब कुठेतरी कोकिळाचे मधुर गायन कानावर पडताना प्रसन्न दिवसाची सुरुवात होते. सर्व पक्ष्यांपेक्षा कोकिळ हा पक्षी सकाळी लवकर उठतो. तीक्ष्ण चोच, लाल डोळे आणि मागे लांब पंख असलेला कोकिळ हा पक्षी तसा सर्वांच्या परिचयाचा आहे. कोकिळा गाते असं आपण म्हणतो, पण त्यातली गंमत अशी आहे की प्रत्यक्षात गातो तो नर असतो, मादी केवळ किक किक असे तीक्ष्ण स्वर उच्चारते. इतर पक्ष्यांच्या मानाने कोकिळ पक्षाचा आवाज खूपच मोठा असतो. आंब्याला मोहर येण्याच्या काळात वसंताच्या आगमनापासून या कोकिळेला कंठ फुटू लागतो, तो गाऊ लागतो. ऐकू येणारा कुहू कुहू पुढे ऑगस्ट सप्टेंबरच्या अखेरपर्यंत ऐकू येतो. श्रावण महिन्यापर्यंत याचं गाणं ऐकू येतं, पण पुढे हिवाळाभर ते बंदच असतं. कोकिळ पक्षी सध्या शहरातील बागा आणि घरांच्या आजूबाजूने असलेल्या झाडांवरून जास्त दिसून येतो. नेमक्या याच झाडांवर कावळ्यांचीही घरटी असतात. कोकिळ पक्षी आपलं स्वतःचं घरटं तर बांधत नाहीच, पण मादी इतर पक्ष्यांच्या घरट्यात अंडी सोडून जाते आणि आपल्या पिल्लांची देखभालसुद्धा करत नाही. मार्च ते ऑगस्ट हा काळ कोकिळ पक्ष्यांच्या विणीचा काळ. कोकिळा एका वेळेला बारा पंधरा अंडी घालू शकतात. बारा पंधरा दिवसात अंड्यातून पिल्लही बाहेर येतात. याच काळात कावळे कोकिळ नराचा पाठलाग करून त्यांना त्यांच्या झाडांवरून हुसकावून देत असतात. हे थोड्याशा निरीक्षणानं तुमच्याही लक्षात येईल. अशा काळात आसमंत कोकिळांच्या आवाजाने भरून गेलेला असतो.
कोकिळेच्या आवाजाने कावळ्यांना भुरळ पडते आणि ते फसतात. हा पाठलाग चालू असताना कावळीपेक्षाही हुशार असलेली कोकिळा तिची नजर चुकवून आपली अंडी तिच्या घरट्यात घालते. कावळा कावळी प्रेमाने ही अंडी त्यांची समजून उबवत राहतात. अंड्यातून पिल्लं बाहेर पडताना कोकिळेची पिल्लं आणि कावळ्यांची पिल्लं एकमेकांसारखीच दिसतात. कोकिळा तिची पिल्लं थोडी मोठी झाल्यावर पुन्हा कावळ्यांना फसवून तिच्या अपत्यांचं अपहरण करतात. कोकिळेचं पिल्लू बाहेर पडल्यानंतर ते घरट्यातील इतर पिल्लांपेक्षा मोठं आणि आक्रमक असतं. असंही अनेकदा दिसून येतं की इतर लहान पक्षीही त्या कोकिळेच्या पिल्लांना भरवत असतात. कोकिळ प्रथम हळूहळू गाऊ लागतो, पण थोड्याच वेळाने गाण्याचा वेग वाढत जाऊन सूरही चढत जातो आणि गाणं रंगात आले असतानाच एकदम थांबतो. थोड्या वेळाने पुन्हा सुरू होतो. कोकिळा मादी मात्र झाडावर बसून फक्त बुडबुडबुड असा आवाज करते किंवा एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडत जाताना असे सूर काढते. कोकिळ पक्षी जंगलात क्वचित आढळतो. अंटार्क्टिका सोडून हा जगात सर्वत्र आढळतो. कोकिळा पक्षी शिकारी आहे, पण तो भित्राही तेवढाच आहे. त्याला लपून राहायला आवडतं. तो जमिनीवर सहसा उतरत नाही. झाडांवरचे लहान कीटक, फळं, अमृत, मुंग्या आणि इतर लहान पक्ष्यांची अंडी ते पळवून खातात. कोकिळाच्या आवाजाची अजून एक मजेशीर गोष्ट आहे. लहानपणी ती अनेकांनी अनुभवली सुद्धा असेल कदाचित. कोकिळ ओरडू लागला की काही मुलं त्याची नक्कल करतात, तेव्हा तो आणखी वेगाने ओरडू लागतो आणि एक वेळ अशी येते की तो ते ओरडणं बंद करतो. कोकिळेचं आयुष्य चार ते सहा वर्षाचं असतं. कोकिळेच्या शेवटच्या वर्षात तिला खूप पिल्लं होतात. कोकिळेला धार्मिक स्थानही आहे. दर अठरा वर्षांनी आषाढात कोकिळा व्रताचा महिना येतो, तेव्हा ह्या अधिक महिन्यात अनेक स्त्रिया कोकिळा व्रत पाळतात. दिवसभर पाणी न पिता कडक उपवास करून सायंकाळी कोकिळेचं कुहुगान ऐकलं की त्या उपवास सोडतात.
कोकिळा हा देखील झारखंड राज्याचा राज्यपक्षी आहे. झारखंड राज्यात एक प्रथा आहे. दोन गावातील आपसातील वाद मिटवण्यासाठी मंदिराच्या आवारात कोकिळांच्या झुंजीची परंपरा पूर्वापार आहे. पराभूत गाव विजेत्या गावाची बाजी ऐकतो आणि भांडण मिटवलं जातं. परमेश्वराने जीवांची निर्मिती करताना प्रत्येक प्राणीमात्रात आवाज, आकार, रंग, दिसणं, वर्तन त्यात काही ना काही वेगळेपण ठेवलं आहे. त्याच्या कुतूहलातून आपण आपल्या आजूबाजूचा निसर्ग पाहिला तरच त्याचं आणि आपलं नातं अजून घट्ट होत जाईल. आपल्या मराठीत एक म्हण आहे, एखाद्याला फसवणं म्हणजे मामा बनवणं. किंवा मराठीत अजून एक म्हण आहे, मूर्ख लोक घरं बांधतात आणि शहाणे लोक त्यात भाड्याने राहतात. यावर बहुधा कोकिळा या पक्षाचा विश्वास असतो, कारण ज्या तऱ्हेने कोकिळ पक्षी कावळ्याला आपल्या पिल्लांचा मामा बनवतं ते ऐकल्यावर ही म्हण अगदी पटते बघा. हाच तो निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा. असे व्हिडिओ शहरातील प्रेक्षकांप्रमाणे ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी जरूर शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.